नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. गड आला पण सिंह गेला. पुरंदर तहानुसार संभाजींना 50,000 मनसबदारी मिळाली. बादशहाने शिवाजी महाराजांना राजा हा किताब देऊन गौरव केला. तसेच आदिलशहाचा मुलूख काबीज करण्याची परवानगी दिली. या तहामुळे शिवाजी महाराजांना स्वराज्याची घडी नीट बसवण्यासाठी वेळ मिळाला. शांतता लाभली, परंतु सतत योजनेत गर्क असणारे राजे शांत कसे बसतील? ते पुन्हा सत्ता काबीज करण्यात गुंतले. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्रा भेटीत झालेला खर्च वसूल करण्यासाठी संभाजी महाराजांच्या जहागिरीतून 1 लाख वसूल करण्याचा हुकूम काढला. अर्थात असा हुकूम काढून बादशहाने पुरंदरचा तह मोडीत काढला होता. याचाच फायदा शिवाजी महाराजांनी घेतला. पुण्याजवळ असलेला कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी तानाजी मालुसरेवर सोपवली गेली. ती त्यांनी आनंदाने स्वीकारली. तानाजी हा मर्दगडी होता. 4 फेब्रुवारी 1670 रोजी तानाजी यांच्या नेतृत्वाखाली किल्ला सर करण्यासाठी निघाले. अमावस्याची काळीकट्ट रात्र होती. मुख्य प्रवेशद्वारातून आत शिरणे शक्यच नव्हते. द्रोणागिरी कडाच्या बाजूने मावळे किल्ल्यावरती चढले. कडा खूपच घातकी होत्या. मावळे कडा चढून गेले. नंतर दोर खाली सोडून सारे मावळे किल्ल्यात शिरले. शत्रू किल्ल्यात शिरण्याचा सुगावा लागला. मावळे हर हर महादेव म्हणत तुटून पडले. तलवारी खणखणू लागल्या होत्या. तानाजी वाघासारखा झेपावत होता. शत्रूचे मुंडके वरच्यावर उडवले जात होते. उदयभान व तानाजी समोरासमोर लढू लागले. दोघांच्या चकमकीत तानाजीच्या ढालीचे दोन तुकडे झाले. तरीही ते झुंज देत होते. उदयभानाने तानाजीवर वार केला. तशाही अवस्थेत तानाजीने उदयभानाच्या पोटात तलवार खुपसली. दोघेही धारातीर्थ पडले. तानाजी बळी पडताच मावळे पळू लागले होते. परंतु सूर्याजीने धीर धरला. लढण्यात प्रवृत्त केले. मावळे पुन्हा चवताळले. उदयभानाच्या सैन्याला अक्षरशः कापून काढले गेले. अखेर राजपूत सैरावैरा पळू लागले. त्यांनी शरणागती पत्करली होती. सूर्याजीने जाळ पेटवून शिवाजीराजे यांना कोंढाणा सर झाल्याचा इशारा दिला. त्यांना निरोप कळविला. कोंढाणा जिंकला होता, परंतु यात तानाजीसारखा मोहरा गळून पडला. राजे उद्गारले, गड आला पण सिंह गेला. तानाजीच्या स्मरणार्थ कोंढाणा किल्ल्याचे सिंहगड नाव ठेवण्यात आले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायलाही विसरू नका. धन्यवाद.